ई व्ही एम मतदानाच्या विरोधामध्ये आवाज उठवणाऱ्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचं हेलिकॉप्टरनी आत्ताच आगमन झालेलं आहे. रविवारी ते मारकडवाडी या गावाला भेट देणार होते. मारकडवाडी हे माळशिरस विधानसभा मतदारसंघातील गाव असून येथे विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तम जानकर यांना कमी मतदान झालं असं तेथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की उत्तम जानकर यांना जे झालेलं मतदान आहे ते आमच्या मते कमी आहे, आणखीन मतदान व्हायला पाहिजे होतं. त्यामुळं या गावांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाने तो प्रयत्न हाणून पाडला आणि उत्तम जानकर यांच्यासह अठ्ठ्याऐंशी जणांवर मागील दोन दिवसापूर्वी गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र मारकडवाडी हे गाव आता आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहे आणि देशपातळीवर या गावाची दखल घेतली गेलेली आहे. शरद पवार हे आज रविवारी सकाळी मारकडवाडी गावामध्ये हेलिकॉप्टरने तिथं आलेले आहेत आणि ते आता तिथल्या ग्रामस्थांशी संवाद साधत आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेत आहेत. मारकडवाडी गावामध्ये राम सातपुते जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांना जास्त मतं जास्त मतं म्हणजे उत्तम जानकर यांच्यापेक्षा कमी मतं मिळाली आहेत, तरीसुद्धा ती मिळालेली मतं ही जास्त आहेत असं त्यांचं त्यातल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळं उत्तम जानकर आणि ग्रामस्थांनी मिळून पुन्हा इथं बॅलेट पेपरवर मतदान घेऊन इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे हे प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. मात्र प्रशासनानं बॅलेट पेपरवरचं मतदान जे ग्रामस्थांनी आयोजित केलं होतं तो प्रयत्न हाणून पाडलेला आहे आणि तसं केलं तर आणखीन गुन्हे दाखल करू असा इशाराही दिला होता. यानंतर आता केंद्रीय पातळीवर सुद्धा या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे. काँग्रेसचे जे नेते आहेत राहुल गांधी, विरोधी पक्षनेते लोकसभेचे, ते सुद्धा मारकडवाडीला भेट देण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे ही मारकडवाडीमध्ये येऊ शकतात. तत्पूर्वी शरद पवार यांनी आज सकाळी मारकडवाडी ग्रामस्थांची भेट घेतलेली आहे आणि ते आता थोड्याच वेळात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यांचं भव्य स्वागत मारकडवाडीमध्ये करण्यात आलं. पहा.